Raj Thackeray यांच्या घरी राजकीय नेत्यांची गर्दी, मुख्यमंत्री devendrafadnavis यांनी घेतलं दर्शन. मनसे अध्यक्ष rajthackeray यांच्या शिवतीर्थ निवासस्थानी गणरायाची प्राणप्रतिष्ठा झाली आहे. या निमित्ताने अनेक राजकीय नेत्यांनी गणपती बाप्पाचे दर्शन घेतले. ठाकरेंच्या शिवसेनेचे खासदार संजय राऊत यांनी rajthackeray यांच्या घरी जाऊन गणपती बाप्पाचे दर्शन घेतले. rajthackeray यांच्या घरी 1.5 दिवसांचा गणपती बाप्पा विराजमान असतो. उद्धव ठाकरे यांनी सहपरिवार दर्शन घेतल्यानंतर त्यांचे खासदार संजय राऊत हे सुद्धा पोहोचले आहेत. मुख्यमंत्री devendrafadnavis यांनी सुद्धा rajthackeray यांच्या निवासस्थानी जाऊन गणपती बाप्पाचे दर्शन घेतले, आशीर्वाद घेतले आणि या दोघांची भेट झाली. भाजपाचे नेते मोहित कुंभोज यांनी सुद्धा शिवतीर्थावर जाऊन गणपती बाप्पाचे दर्शन घेतले. शिंदे यांच्या शिवसेनेच्या प्रवक्त्या शायना यासुद्धा rajthackeray यांच्या घरी पोहोचल्या होत्या. त्यांनी सुद्धा गणपती बाप्पाचे दर्शन आणि आशीर्वाद घेतले.
हा गणेश उत्सव सर्वांना सुख, समाधान, आरोग्य, ऐश्वर्याचा जावो आणि श्री गणेशाचा आशीर्वाद हा सर्वांना प्राप्त हो, अशा प्रकारची श्री गणरायाच्या चरणी मी प्रार्थना करतो आणि गणरायाला ही पण प्रार्थना करतो की पुढच्या वेळेसपासनं तुम्ही सगळे अधिक ऑर्गनाइज होऊन कमी दंगा कराल, अशा प्रकारची गणेशाच्या चरणी प्रार्थना करतो. पण गमतीचा भाग वेगळा आहे. हे पर्व अत्यंत महत्वाचं पर्व आहे. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की श्री गणेश आपले आराध्य दैवत आहेत, ते आपले विघ्नहर्ता आहेत. त्यामुळे विघ्नहर्ता आपल्या देशावर, आपल्या राज्यावर येणारे सर्व विघ्न हरोत समाजातल्या प्रत्येक व्यक्तीची मनोकामना पूर्ण होण्याकरता विघ्नहर्ता आम्हाला आशीर्वाद देवोत, अशा प्रकारची विघ्नहर्त्याच्या चरणी मी प्रार्थना करतो.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.